आपण वाजवायचे आहे. सचिनची एक सवय आहे, तो कधीही काही मागत असताना तो म्हणतो की एवढं शेवटचं द्या, पुढचं काही मी मागणार नाही. मला पूर्णपणे खात्री, तुम्ही लिहून घ्या, मी तर परत येणारच आहे तुमच्या भेटायला. ग्रामीण रुग्णालय मी करून देईल. ग्रामीण रुग्णालयाच्या जेव्हा मी उद्घाटनाला येईल तेव्हा तो एखादी नवी मागणी म्हणाल आणि म्हणाल आता एवढंच करा, याच्या पुढे आम्हाला काही नको. परवा 15 तारखेला खासदार चषक सचिनने भरवलं होतं. मला वाटतं की पहिला असा कार्यक्रम असेल जो त्यांनी आयोजित केला आणि विखे पाटील परिवाराच्या कुठल्याही सदस्याला येता आलं नाही. खरं तर आमच्या परिवारामध्ये लोक कमी आहेत. वडील मंत्री झाले, ते मुंबईत असतात. वडील तिकडे मंत्री झाल्यामुळं मतदारसंघाची जबाबदारी माझ्या आईकडे आहे, त्यामुळे ते तिकडे असते. मी खासदार म्हणून आज साखर वाटत सगळीकडे फिरतोय आणि मला ते पूर्ण संपवता येत नाही म्हणून माझी बायको पण दुसऱ्या तालुक्यात फिरून साखर वाटते. घरात आई जेमतेम चार माणसं, आता माझा मुलगा अजून 1.5 वर्षाचा आहे, तो थोडा मोठा झाला, त्याला चालता आला का मग तुझ्या कार्यक्रमाला पाठव. आता तो पूर्णपणे संदीप सारखाच आहे. तोही विखे पाटील घराण्याचा जेव्हा विषय होता तेव्हा भावनिकच असायचा, पक्षविरहित, चिन्हविरहित. तर त्या दिवशी मी येऊ शकलो नाही, मी माफी मागतो. कारण की ज्या उद्देशाने मी आज जिल्ह्याभर फिरतोय तो उद्देश मला पूर्ण करायचा. आपल्या खासदार चषकापेक्षा, आपल्या सगळ्यांच्या अपेक्षापेक्षा प्रत्येक घरामध्ये प्रभू श्री रामाचं आगमन हे मोठ्या थाटामाटात होण्यासाठी प्रत्येक घरामध्ये मला ही साखर आणि डाळ पोहोचवायची जबाबदारी परमेश्वराने दिली आणि ती पूर्ण करायचीच आहे. या दृष्टिकोनातून मी प्रत्येक ठिकाणी जातो, म्हणून त्या ठिकाणी येऊ शकलो नाही. आपण बराच वेळ झाला इथं आलेला आहात, अनेक लोकांना बोलायचं होतं, पण जर जास्त भाषण झाले आणि मग तुम्ही साखर घेऊन घरी गेलात तर ती साखर काय तुम्हाला गोड लागणार नाही. म्हणून त्या साखरेचा गोडवा टिकावा म्हणून सगळ्यांचे भाषण बंद करून टाकले. मी डायरेक्ट माईकवर आलो, मी 5 मिनिटात बोलून या ठिकाणी माझ्या भाषणाला पूर्ण विराम दिला. टोकन आपण सगळ्यांना दिले, टोकनवाले हात वरती करा सगळे आमचे. चला, हे सगळे झाले गावातून. पहिला मुद्दा, हा कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही. प्रभू श्रीराम हे फक्त भारतीय जनता पार्टीचे नाही, प्रभू श्रीराम हे प्रत्येक भारतीयाच्या मनामधले, हृदयामधले देव आहेत. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम हा फक्त भारतीयांचा आहे, पक्षाचा नाही, हे मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं. आज आपण प्रत्येक टोकनावर 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देणार आहोत. आपण माझी संकल्पना अशी आहे की येत्या 22 जानेवारीला जेव्हा देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल, त्या दिवशी निघोजच्या प्रत्येक घरामधून प्रत्येक व्यक्तीने या साखर आणि डाळीचा वापर करत आपल्या गावामध्ये असलेल्या मारुती मंदिरामध्ये प्रभू श्री रामासाठी प्रत्येकाने 2 डाळीचे लाडू नैवेद्य म्हणून तयार करायचे आहेत. म्हणून हा साखर आणि डाळ वाटपाचा कार्यक्रम आपण घेतला. तुम्हाला असं वाटत असेल की मी साखर घेऊन गेले, यांना काय कळणार आहे, असं नाही. विखे पाटील एवढे सोपे नाही. तुमच्या सगळ्यांच्या कुपनाची झेरॉक्स मी घेतलेली आहे आणि तुमचे फोन नंबर मी घेतलेले आहेत. 21 तारखेला संध्याकाळी जेवढ्या लोकांनी साखर नेलेली आहे त्या सगळ्यांच्या घरामध्ये मी माझे लोक पाठवणार आहे आणि 2 लाडू मोजून घेणार आहे. आता समजा सचिन वराच्या घरात गेलो, सचिन वरा 2 लाडू दाखव, तो म्हणा दादा नाही झाले, तर खुनी मारायची. ज्यांनी केले त्यांच्या नावावर आपण खून करू. आता ज्यांनी केले त्यांनी ते 2 लाडू 22 तारखेला आपल्या मारुती मंदिरामध्ये प्रभू श्री रामाला नैवेद्य दाखवण्यासाठी वाहन. आता जे हुकलेले गडी आहेत सगळे, त्यांनी लगेच साखर घेऊन संपून टाकले, चहा बोलवला, पाहुण्याला बोलवलं, लाडू केले, सगळा कार्यक्रम लावून टाकला. असे लोकांची स्वतंत्र यादी मी तयार करणार आहे आणि ती यादी मी अयोध्येला जाऊन प्रभू श्री रामाच्या दानपेटीमध्ये यादी टाकत मी रामाला सांगणार आहे की हे राम, ते निघोज गावाचे ते हुशार लोक आहेत ज्यांना लाडूसाठी मी डाळ आणि साखर देऊन देखील यांनी तुझ्यासाठी दोन लाडू केले नाहीत, या सगळ्यांचा बंदोबस्त करून टाक, म्हणजे विषय संपून जातो. यानंतर सचिन जर कोणाचं काही बरं वाईट झालं तर त्याला सुजय विखे जबाबदार नाही. आता तसं ती सचिनची जुनी सवय, किती निधी दिला तरी त्याला कमी असतो. आमच्या माता भगिनींचं पण आहे. मला आमच्या भगिनी अशाच वाटपाच्या दरम्यान भेटल्या आणि ती मला म्हटली की तुम्ही आम्हाला कोरोनाच्या काळात किराणा वाटला, याच मंगल कार्यालयामध्ये होतो आपण, तुम्ही आम्हाला शिर्डीला नेलं, शनी शिंगणापूरला नेलं, आता जसं तुम्ही आम्हाला डाळ आणि साखर दिलेली आहे तेवढंच तसंच तुपाचं काही करता आलं तर पहा. तर आता प्रत्येकाला दोन लाडूसाठी तूप आता कोण देतं माहित नाही, पण आता ज्यांना ज्यांना तूप नसेल त्यांनी सचिन वराडच्या घरी जाऊन तूप तुम्ही घेऊ शकता. तसं मी तुम्हाला सांगतो. थोडंफार योगदान प्रत्येक कुटुंबाने आपल्या आपल्या परीने प्रभू श्री रामासाठी द्या. सगळंच मी केलं पाहिजे असं नाही. आता आपण बाहेर 3 गाड्या आहेत, 2 गाड्या महिलांसाठी, एक गाडी पुरुषांसाठी. आता पुरुष मंडळी एवढ्या मोठ्या संख्येने आली साखर घ्यायला, मला आनंद आहे, तुम्ही आलेच पाहिजे. पण फक्त विनंती पण एवढी आहे, आता महिला कशी लाडू तर महिला बनवणार, तुम्ही तर बनवणार नाही, म्हणजे तुम्ही साखर घेऊन गेल्यावर देणार आपल्या घरात, आपल्या आमच्या भगिनी असतील त्या घरात त्यांच्या हातात देणार. फक्त घरी हातात देताना तुम्ही त्यांना सांगायला विसरू नका की विखे पाटलांनी पाठवली, नाही तर तुम्ही आमची पिशवी बाजूला काढाल आणि सांगाल मी बाजाराला गेलो तो हे घे साखर आणि डाळ. तसं होता कामा नये. पण तसं जरी तुम्ही प्रयत्न केला तरी सुद्धा पिशवीवर मी माझा फोटो छापून टाकलेला आहे. आता काही लोक असतील, 10% लोक सचिन भाऊ आपली पिशवी पण बाजूला काढतील. पिशवी जरी बाजूला काढली तर त्या साखरेमध्ये माझा फोटो टाकलेला आहे, मी त्याचं काय करणार? त्यामुळं मी कसंही करून तुमच्या घराच्या किचन पर्यंत पोहोचणारच आहे. आता लगेच साखर उघडून फोटो शोधत प्रयत्न करू नका. माझी विनंती सगळ्यांना एकच आहे की आपण जेव्हा लाईनीमध्ये उभा असाल, टोकन द्या, पिशवी घ्या, कृपया करून त्या पिशवीमध्ये काय आहे तिथं शोधत बसू नका की एक 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ आहे. कधी कधी काय असतं की डाळ 4 किलो साखरेखाली लपलेली असते. महिला तिथंच उघडून पाहतात, डाळ का दिसेना, डाळ का दिसेना. घरी जाऊन उघडा, सगळं जे सांगितलं तेच सापडेल.
एवढा विश्वास आमच्यावर ठेवा. माझ्यावर प्रचंड विश्वास आहे. राधे सर, माझा एक अनुभव अजून सांगतो. साखर वाटपाच्या वेळेस जेवढं महिला भगिनींचं माझ्यावर प्रेम आहे ते सगळं मला दिसून आलं. जसं काही तूप मागितलं, तसंच एक आजी आपली पिशवी घेऊन जात होती किराणा दुकानात, तिथे उभी होती. मी तिला भेटलो, म्हणलं, आजी काय झालं, धरली का पिशवी, जड आहे का? नाही म्हणजे लेका, मी जरा वजन करून पाहते, 5 किलो भरतंय का? तर जेवढं बोललो तेवढंच करणार, खोटं बोलून जाणार नाही. 50 वर्ष तुमच्या गावाने या तालुक्याने विखे पाटील परिवारावर प्रेम केलंय, त्या प्रेमाला आणि विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपलं प्रेम आशीर्वाद.